शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांची दिनांक एकवीस रोजी होणारी मिरज येथील सभा अभूतपूर्व असेल. डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील यांनी जत येथे केले वक्तव्य. जत येथे शिवसेनेचे नेते व डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत शिवसेनेचे नेते डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील यानंतर त्यांच्या समेत सांगली जिल्हा शिवसेनेचे प्रमुख माननीय संब संजय विभुते, शिवसेना नेते बजरंग पाटील, शिवसेनेचे जत तालुका संपर्क प्रमुख तानाजीराव गुरव, महिला जत तालुका संपर्क प्रमुख प्रेरणा तटकरे, सांगली जिल्हा शिवसेनेचे उपप्रमुख सागर पाटील, तालुका प्रमुख अमित दुधाळ, नागनाथ मोठे, जिल्हा संघटक रमेश कदम, जिल्हा महिला आघाडी उपप्रमुख फाल्गुनी शिंदे, युवा सेना प्रमुख जेटलिंग कोरे, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडळकर, शिव युवा सेनेचे पदाधिकारी श्री दोरकर बंधू, युवा सेना प्रमुख महेश कोडक यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आपण पाहतोय गेली पंधरा वीस दिवस झालं माझा प्र-, पक्षप्रवेश असेल किंवा मातोश्री भेट असेल किंवा आपण परवा संपूर्ण सांगली जिल्ह्याची जी शिवसैनिकांची जी बैठक आयोजित केलेली होती, आज खरं तर आजच्या वर्तमानपत्राचा तुम्हाला आज संदर्भ सांगितलेला आहे आदरणीय भाऊंनी, पण गेली पंधरा वीस दिवस झालं मी कमीत कमी पाच ते सहा वेळा मातोश्रीवरती जाऊन आदरणीय उद्धव साहेबांना आणि राऊत साहेबांच्या बरोबर अनेक वेळा भेटण्याचा, बसण्याचा प्रसंग आला. आणि पहिल्या भेटीत मला आदरणीय राऊत साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी शब्द दिला, जरी सांगली जिल्हा शिवसेना पक्षाकडे जरी लोकसभा मतदारसंघ नसेल तरी तो आम्ही सोडवून घेऊ आणि त्याचे उमेदवार तुम्ही असाल. पण त्याचवेळी मला एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण माझ्यासारख्या नौक्या एका अजून ज्याचा प्रवेशही झालेला नाही शिवसेनेमध्ये, एका सामान्य घरातल्या शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही की ज्याची पार्श्वभूमी घरात कोण आमदार खासदार नसताना, कुठलीही मोठी एखादी साखर कारखान्यासारखी संस्था पाठीमागं नसताना एवढा मोठा विश्वास तुम्ही कसा दाखवला, हा खरं तर माझ्या मनात एक मोठा प्रश्न होता. आणि दोन तीन भेटीत मी ते बोलण्याचं माझं धाडस झालं नाही. आणि खरं तर तिसऱ्या चौथ्या भेटीमध्ये मी आदरणीय उद्धव साहेबांना आणि राऊत साहेबांना हा प्रश्न विचारला.
एका शेतकऱ्याच्या मुलावर तुम्ही एवढा मोठा विश्वास दाखवलाय, याच्या पाठीमागचं कारण काय नेमकं? पण खरोखर जे उद्धव साहेब आणि राऊत साहेब जे बोलले, चंद्रहार पाटील म्हणले तुमच्यावर आमचा विश्वास शंभर टक्के आहेच, पण त्याही पेक्षा जे सांगली जिल्ह्यात जिल्ह्यातले माझे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर माझा आमचा जास्त विश्वास आहे की ते तुम्हाला खासदार म्हणून संसदेत पाठवणार. कारण माझे जिल्ह्यातले जे शिवसैनिक आहेत आजपर्यंत महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, पूर्वी महायुतीमध्ये आपण होतो, पण प्रत्येक वेळी दुसऱ्यासाठी काम करायला लागत होतं आमच्या शिवसैनिकांना. पण आज एक हक्काचा माणूस मी आमच्या सर्व शिवसैनिकांना सैनिकांना देणार आहे आणि त्यांच्यावर माझा विश्वास आहे की ते सर्वजण तुम्हाला संसदेत पाठवणार आहे. खरोखर मला त्यावेळेस आश्चर्य वाटलं आणि जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना अनेक नेत्यांच्या भेटी झाल्या, पक्षप्रमुखांना भेटलो, पण ह्या सर्वांच्यात एवढं करण्याचं धाडस फक्त बापू शिवसेनेतच आहे हे मला त्या दिवशी जाणवलं. आजची खरं प्रचाराची आपली सभा नाही किंवा बैठक नाही, आजचा खराचा खरा मूळ उद्देश आपल्या उद्याच्या एकवीस तारखेच्या सभेच्या दृष्टीने आपण आज ही बैठक बोलवलेली आहे. खरोखर आपण आज एकवीस तारखेची जी बैठक आहे, सभा आहे, त्या सभेला आदरणीय उद्धव साहेब सुद्धा चकित झाले पाहिजे की ही संवाद सभा आहे की विजय सभा, एवढा आपण आज मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहून ही सभा मोठी करण्याचा प्रयत्न करू, एवढेच मी आज या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.